चीनच्या बेदाण्याची अफगाणिस्तान मार्गे तस्करी रॅकेटचे षडयंत्र हाणून पाडणार महेश खराडे. बेदाण्याची तस्करी करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात पाच जानेवारीला तासगावात मोर्चा काढणार असल्याची माहिती. सांगली जिल्ह्यात विशेषतः तासगाव तालुक्यात द्राक्ष बागायतदार संघाने अनेक ठिकाणी धाडी टाकून चीनचा अफगाणिस्तान मार्गे येणारा निकृष्ट दर्जाचा बेदाणा बेकायदेशीररित्या आयात करून त्याच्यावरती प्रक्रिया करून भारतीय बाजारपेठेत विक्रीसाठी उपलब्ध करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या रॅकेटमध्ये अनेक बडे धेंडे व्यापारी, कोल्ड स्टोरेजचे मालक यांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी तासगाव शहरातील रवी बाफना यांच्या राधे कोल्ड स्टोरेज व बटेजा यांच्या वॉशिंग सेंटर धाड टाकून या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी आवाज उठवला असून चीनच्या बेदाण्याचे अफगाणिस्तान मार्गे तस्करी रॅकेटचे षडयंत्र हाणून पाडणार आहे. बेदाण्याची तस्करी करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरोधात पाच जानेवारीला तासगावात मोर्चा काढणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
चीनचा हलक्या क्वालिटीचा कमी दर्जाचा बेदाणा अफगाणिस्तान मार्गे आयात कर चुकवून सांगली आणि तासगावमध्ये काही कोल्ड स्टोरेज चालक आणि काही बेदाणा व्यापारी आणतायत आणि त्याचा पर्दाफाश नुकताच करण्यात आलेला आहे. त्यामुळं येत्या सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी राधिका कोल्ड स्टोरेज आणि बटेजा कोल्ड स्टोरेजवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं भव्य असं मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा वसंतदादा कॉलेज तासगाव येथून सुरुवात होईल आणि या मोर्चामध्ये द्राक्ष बागायतदार संघासह सर्वांनाच आम्ही सहभागी करून घेणार आहोत. या संबंधित तस्करी करणाऱ्या व्यापाऱ्यांचा व्यापाराचा परवाना रद्द करावा, त्यांचा जी एस टी नंबर रद्द करावा आणि त्यांना बेदाना व्यापारी असोसिएशन म्हणून काढून टाकावे, या प्रमुख मागण्या असतील. त्याचबरोबर बेदाना बॉक्सचे निम्मे पैसे शेतकऱ्यांना द्यावेत, बेदाण्याचं पेमेंट एकवीस दिवसातच द्यावे, बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यात आलेला आहे, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी झालेली नाही, ती तात्काळ करावी, या प्रमुख मागण्यांसह हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सांगली जिल्ह्यातल्या सर्वच बेदाना उत्पादक, त्याचबरोबर सोलापूर आणि विजापूर जिल्ह्यातल्या सर्व बेदाना उत्पादकांना माझं आव्हान आहे की बेदाण्याचं दर पाडण्याचं हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी या व्यापाऱ्यांना ठेचण्याची गरज आहे आणि ते ठेचायचं असेल तर हा मोर्चा यशस्वी व्हावा, यशस्वी झाला पाहिजे. त्यामुळेच हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी मोठ्या ताकदीनं या मोर्चात येत्या सोमवारी पाच जानेवारी रोजी वसंतदादा कॉलेजजवळ उपस्थित राहावे अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.